मी मेळावा घ्यायला आलेलो नाही. हा माझा काही संवाद दौरा नव्हे. सर्वसाधारणपणे दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि त्या विधानसभेच्या निवडणुकांच्या साठी म्हणून हा माझा मराठवाड्यापासून सुरू झालेला हा चाचपणी दौरा आहे. विधानसभेची निवडणूक बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण लढवली पाहिजे का नाही पाहिजे? नुसत्या हो वरती सगळ्या गोष्टी होत नसतात, कळलं का? मी तुमचा सर्वांचा उत्साह समजू शकतो, परंतु त्याच्यासाठी जे काही काम करायला लागतं ते काम करण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे. मला ज्या आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी मला चर्चा करायची आहे त्यांच्याबरोबर चर्चा करायला मला जर तुम्ही संधी दिली तर मी आल्याचं निष्पन्न काहीतरी होईल. तुम्ही कोणाच्याही नावाने घोषणा दिल्यात तरी त्याचा तिकीट कन्फर्म झालं तर समजू नका, ते होणार नाही. आणि जेवढ्या जोराने ओरडाल तेवढं कापलं जाईल, कळलं का? तर कृपया सर्व लोकांनी इथे बसून घ्यावं. महिला सेनेच्या पदाधिकारी असतील त्यांनी बसून घ्यावं. पक्षाच्या ज्या अधिक अंगीकृत संघटना ज्या आहेत, कामगार सेना असेल, विद्यार्थी सेना असेल, त्यांचे जिल्हाध्यक्ष आणि शहर अध्यक्ष यांनी बसून घ्यावं. आणि कृपया आपण बाहेर सर्वांनी बाकीच्यांनी बाहेर थांबावं. उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तुम्हाला कदाचित आज वाईट वाटेल, पण माझा
हिंदू जननायक सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.